नमस्कार, Knowledge Darshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीचा पाठ क्रमांक पाच मुंग्यांच्या जगात या पाठाचा स्वाध्याय. तर विद्यार्थ्यांनो, या पाठाचा भाग जो पहिला बनवलेला होता त्यामध्ये प्रश्न क्रमांक एक, दोन, तीन हे प्रश्न आपण सोडवलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे प्रश्न सोडवले नसतील त्या विद्यार्थ्यांसाठी मी व्हिडिओच्या खाली लिंक देत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, ती बघून तुम्ही लिहू शकता. आणि आता हा व्हिडिओ म्हणजे आपण भाग दोन बनवत आहोत. चला तर आता प्रश्न चौथा बघूया. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अप्रश्न बघा. माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसांवर काय परिणाम होतो? याचे उत्तर आपण बघूया. दंश करणारे कीटक खालीलप्रमाणे आहे. मच्छर म्हणजेच डास, मधमाशी, विंचू. आता यांच्या दंशाचा परिणाम काय होतो तर बघा, एक फोड येतो, दोन जखम होते, तीन माणसाच्या रक्तात विष भिनते. प्रश्न आ, अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, एकमेकांना खाऊन प्राणी आपले पोट भरतात, त्यास अन्न साखळी असे म्हटले जाते. छोटा प्राणी मोठ्या प्राण्यांचे अन्न असतो. उदाहरणार्थ, माशीला बेडूक खातो, बेडकाला साप खातो, सापाला गरुड खातो. ही अन्न साखळी आहे. प्रश्न क्रमांक ई, मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राणी यांची नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा.
तर याचे उत्तर आहे, उत्तर अन्न साठा करणारे कीटक. एक मधमाशी, मुंगी. अन्न साठा न करणारे कीटक माशी, कोडी. आता बघूया अन्न साठा करणारे प्राणी. उंट, माकड. अन्न साठा न करणारे प्राणी वाघ, सिंह. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर बघितलेले आहे. आता प्रश्न क्रमांक पाच. या पाठात आलेले मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. उत्तर, या पाठात आलेले मुंग्यांचे पुढील गुण मला खूप आवडले. त्यामध्ये एक उद्योगी मुंग्या, कष्टाळू मुंग्या, शिस्तप्रिय मुंग्या आणि शेवटचं म्हणजे हुशार मुंग्या. प्रश्न क्रमांक सहा. मुंग्यांवरील कविता शोधा व वर्गात म्हणून दाखवा. तर आता मुंग्यांवरील कविता ही तुम्ही वेगळी पण बनवू शकता, तुम्हाला येत असेल तर. तर बघा, कवितेचे नाव उद्योगी मुंग्या. उद्योगी एकजुटीच्या वाजवतात पुंग्या, इवल्या इवल्या मुंग्या नेसतात लाल लुंग्या. उद्योगी एकजुटीच्या वाजवतात पुंग्या, मिळून जातात अवघ्या धान्य गोळा करायला. मिळून जातात अवघ्या धान्य गोळा करायला, धडपड त्यांची बघता येते बघा हसायला. कणकण साठवण धान्याची करून ठेवतात, कणकण साठवण धान्याची करून ठेवतात, त्यामुळे चिंता नसते भविष्याची त्यांना. इवल्या इवल्या मुंग्या नेसतात लाल लुंग्या, इवल्या इवल्या मुंग्या नेसतात लाल लुंग्या. तर अशा प्रकारे आपण ही कविता केलेली आहे. तुम्ही दुसरी पण कविता तुमच्या मनाने तयार करू शकता. आणखी मुंगीवरील दुसरी कविता. मुंगी ग मुंगी लहान तू, किती काम करतेस महान तू. मुंगी बाई छान तू, कष्ट करते किती ग तू, महान तू लहान तू.
गोड साखर खाते तू, ओळीमध्ये जाते तू, शिस्त आम्हास शिकविते तू, मुंगी ग मुंगी लहान तू, किती काम करतेस महान तू. तर अशा प्रकारे तुम्ही या कवितांचा आनंद घ्या. तुम्हाला यापेक्षा वेगळ्या कविता येत असतील तर तुम्ही तुमच्या कविता बनवू शकता. तुम्हाला दोन कविता आपण या स्वाध्यायामध्ये बनवून दिलेल्या आहेत. दोनपैकी तुम्ही कुठलीही एक लिहू शकता. आता बघूया प्रश्न सातवा. मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. उत्तर, मुंगी या शब्दाची पाठात आलेली वेगवेगळी रूपे. मुंगी, मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांचे, मुंग्यांना, मुंगीला, मुंगीच्या, मुंग्यांनी, मुंग्यांचा. याप्रमाणे कीटक या शब्दाची वेगवेगळी रूपे खालीलप्रमाणे आहे. कीटक, कीटकाने, कीटकाला, कीटकांनी, कीटकास, कीटकाचा, कीटकांची. त्यानंतर बघूया खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा. अ. बंडूची इजार चार बोटे लांब झाली. या वाक्यातील आपल्याला नाम ओळखायचं आहे. नाम बंडू, इजार, बोटे. नंतरचं वाक्य बघूया. आईने इजार एका कोनाळ्यात फेकली. यातील नाम बघूया. आई, इजार, कोनाळा. माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. नाम माणूस, मुंग्या. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. नाम कविता, भारत, धावपटू. त्यानंतरचा प्रश्न बघूया. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला.
अ टिंबटिंब माधवला म्हणाली. आता या वाक्यामध्ये आपल्याला योग्य ते नाव घालायचं आहे. हे नाम लिहून हे वाक्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर बघा, टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहे आई. आई माधवला म्हणाली. त्यानंतरचे वाक्य बघूया. आंब्याच्या झाडावर टिंबटिंब लटकत होत्या. तर रिकाम्या जागेमध्ये लिहायचे आहे कैऱ्या. आंब्याच्या झाडावर कैऱ्या लटकत होत्या. घसरगुंडी खेळायला आम्ही टिंबटिंब गेलो. घसरगुंडी खेळायला आम्ही बागेत गेलो. टिंबटिंब विषय मला खूप आवडतो. रिकाम्या जागेत लिहायचे आहे मराठी विषय मला खूप आवडतो. राष्ट्रपतींचे भाषण ऐकून टिंबटिंब मंत्रमुग्ध झाला. रिकाम्या जागेमध्ये लिहायचे आहे समीर मंत्रमुग्ध झाला. महागाई वाढल्याने रिकामी जागा महागल्या. महागाई वाढल्याने वस्तू महागल्या. तर अशा प्रकारे आपण आज या पाठाचा स्वाध्याय बघितलेला आहे. आवडल्यास कमेंट्स करा. तर मुलांनो, असाच आनंदाने अभ्यास करत राहा. अडचण आल्यास आपले व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.